भारत संविधान भारत आमी भारत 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 एक सार्वभौम। समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष। धर्मनिरपेक्ष।

दर्जाची व संधीची समानता दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या आपण सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि शेवटच्या रांगेतल्या शेवटच्या माणसाला आत्मभान देऊन त्याला जगण्याची ताकद आणि त्याच्या मनात स्वाभिमान पेरणारा या महामानवाची शिकवण आपल्या प्रत्येकाच्या आचरणात रोज असू दे आणि आज देश एका वेगळ्या पद्धतीनं काही अडचणींचा सामना करत असताना जो राष्ट्रीय ग्रंथ त्यांनी आपल्याला दिला त्या भारताच्या संविधान रक्चं रक्षण करण्याची ताकद देशातल्या प्रत्येक भारतीयाला आम्हा भारतीय लोकांना मिळव हीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीदिनीनिमित्त आपण सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा जय शिवराय जय भीम ഇവിടെ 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 ഇവിടെ